नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्यासाठी खास विषय घेऊन आलेलो आहे. आज विषय असा आहे मित्रांनो, आपण आपट्याच्या झाडाशेजारी पाणी भेटतं का? मित्रांनो, पाणी खरंच भेटतं आपट्याच्या झाडाशेजारी. कारण आपट्या झाड कसं पाहिजे आणि कशा परिस्थितीत पाहिजे ते झाड, मी तुम्हाला दाखवतो ते झाड कसं पाहिजे. तर बरेच मला कमेंट होते मित्रांनो की आपट्या झाड शेजारी पाणी भेटतं का? तर आपण आज खास तो विषय घेऊन आलेलो आहे. आणि तर मित्रांनो, आपण काय करणार आहे माहिती आहे का, जो आपण लोखंडी रॉड 3.5 फुटी 6 mm रॉड घेतलेला आहे, अर्धा फूट तो यल आकारात तो बेंड केलेला आहे आणि या रॉडच्या साह्याने आपण तो पॉईंट चेक करणार आहे. आपट्याच्या झाडा शेजारी मला बरेच कमेंट होते की सर, आपट्याच्या झाडा शेजारी खरंच पाणी असतं का? तर मी त्याला म्हणजे माझ्या अभ्यासानुसार, माझा जो अभ्यास झालेला त्यानुसार मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हो, त्या शेजारी पाणी 100% असतं. काय होतं, काही ठिकाणी 5 HP पाणी लागतं, काही ठिकाणी 4 HP लागतं, काही ठिकाणी 2 HP लागतं. तर जर झाड जर चांगलं असेल तर पाणी चांगलं लागतं. इथं आपल्याला दोन झाडं भेटलेले, एक आपट्याचं आणि एक भोकरीचं, दोन्ही पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, दोन्ही झाडं एकदम दोन्ही झाडांना खूप हिरवी पाली आणि झाडं खूप जुने आहे मित्रांनो, ते खूप जुने. त्यांचे जर खोडं पाशान जे भोकरीचं झाड आहे तर ते अशा झाडीचं आहे आणि आपट्याचं झाड ते पण खूप जुनं आहे. या ठिकाणी मला आपटे झाड दोन भेटलेत मित्रांनो. एक पाठीमागच्या साईडला पण आहे, विशाल पाठीमागं दाखव झाड ते एक पाठीमागं त्या साईडला, ते बॅक साईडला जे झाड दिसतं इथून लांब, तिथं पण मला पाणी दाखवलं, पण त्या झाडाला शेंगा आलेला आहे मित्रांनो, घ्या इकडं. तर आणि ते पानं काळपट पडलेले. तर अशा झाडाच्या खाली जर आपण पॉईंट दिला तर पाण्याची शक्यता थोडी कमी असते, कारण त्या झाडाला शेंगा आलेले, पानं काळपट झालेले, आत्ता ह्या परिस्थितीत हिरवं पानं नाही. तर आपट्या झाड कसं पाहिजे मित्रांनो, आपट्या झाड आपल्याला विशाल भाऊ थोडं जवळ येऊन दाखवा तुम्ही. तर अशा पद्धतीनं आहे ना मित्रांनो, आपल्या झाडाला पालवी फुटलेली पाहिजे. आणि मी खोड दाखवा त्याचं, खोड किती जाडीचं आहे. म्हणजे असं नाही, आपण श्रीकांत भाऊ यांच्या वावरात आलेलो आहे. तर झाडाचं खोड खूप जाड आहे मित्रांनो आणि जे पानं आहे ते एकदम गावठी आपट्या झाड आहे, ते पानं हिरवेगार आहे त्याचे आणि जी फांदीची जी शेड आहे ती ब्राऊन आहे, अशी ब्राऊन कलरची. तर ह्या पद्धतीचं आपट्या झाड पाहिजे. याला तोडलेलं पण आहे थोडं, पण जर तोडलं तरी ते खूप हिरवं झाड आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्याच राईट साईडला इथं हे भोकरीचं झाड आहे, ते खूप जुनं खोड आहे ते मित्रांनो, थोडं जवळ जाऊन दाखव. खूप मोठा आहे मित्रांनो, जवळजवळ माझ्या एका खवळीत बसतो असा आहे. आणि त्याला पण हिरवी पाली आलेली खूप छान मस्त.
तर दोन्ही झाडांचा पॉईंट पाहून आपल्याला या ठिकाणी थोडं एक ह्याच लाईनीत आपल्याला इथं एक छोटं वारुळ पण भेटलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो, लाईन चांगली आहे. तर तीन गोष्टी आपल्याला ह्या लाईनीत गौण झालेल्या आहे मित्रांनो. मी आलतो आपट्याच झाडावर, म्हणजे इथं शेतात पाणीचा पॉईंट द्यायला. आपल्याला इथं आपट्याचं झाड, भोकरीचं झाड आणि थोडं शेजारी आलं तर मित्रांनो आपल्याला शेजारी मोठं वारुळ पण भेटलेलं आहे. म्हणजे त्रिकूट तयार झालेलं आहे इथं, आपटा, भोकर आणि वारुळ. तर वारुळाचंसुद्धा मित्रांनो किती मोठं आहे बघा. या कंडिशनमध्ये वारुळ आहे. म्हणजे इथं 100% यांना जे बोरवेल घेणार तर 100% इथं पाणी लागणार. आणि ह्याच लाईनीत आपल्याला पुढं बोरीचं झाड पण आहे. बोरीचं झाडसुद्धा खूप हिरवं आहे मित्रांनो. तर आपल्याला या पद्धतीनं असे चार झाडं एकाच लाईनीत इथं भेटलेले, शक्यतो असे झाडं भेटत नाही. इथं आपल्याला भेटले मित्रांनो. आणि विशाल भाऊ चाल. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला 3 झाडं आणि 2 झाडं असे भेटलेले, आपटा, भोकर, वारुळ आणि पुढं बोरीचं झाड आहे. आणि ह्याच लाईनीत आपल्याला रुईचं झाड आहे इकडं समोर. तर एकाच लाईनीत एवढे झाडं भेटलेले, म्हणजे पाण्याचा सोर्स चांगला आहे इथं, त्याच्यामुळे झाडं जगलेले. म्हणजे 100% इथं पाणी भेटणार. आणि आपल्याला क्रॉस आता आपट्यापासून किती लांब क्रॉस भेटतो हे चेक करायचं आहे मित्रांनो. तर चला मी तुम्हाला लाईन दाखवतो कुठं भेटते आपल्या झाडापासून. तर आपण 3.5 फुटी, मी आधीच बोललो, 3.5 फुटी आपण या लोखंडी तारा घेतलेल्या आहे, त्याच्यावर लाईन मी चेक करतो आहे. मित्रांनो काय करायचं माहिती आहे का, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आपल्याला 3.5 फुटीच्या तारा घेतलेल्या आहे, त्या ह्या पद्धतीत आपण अशा अंगठ्याच्या 1 इंच म्हणजे ज्या लाईनी त्याच्यावर या धरायच्या आहे. त्याच्यानंतर अंगठा आपला तिसऱ्या बोटावर ठेवायचा आहे आणि ह्या पद्धतीनं वरती उचलायचं आहे. म्हणजे जमिनीच्या पॅरलल आणि पोटाच्या अर्धा फूट पुढं आणि दोन्ही हाताच्या मध्ये अर्धा फूट अंतर. तर काय करायचं, आता मी आपट्याच्या झाडाच्या शेजारी एक 5 फूट अंतर सोडून दिलेलं आहे. तर मी आपल्या झाडाकडे जातो, चेक करतो एकदा लाईन मला भेटते का. तर मित्रांनो पहिली लाईन इथं भेटली आपल्याला, बांधावरती लाईन आहे, आपल्याला ती लाईन देता यायची नाही, फक्त एक 2 फूट सोडून ती लाईन आहे. तर आपल्याला एक मध्ये आता क्रॉस लाईन आडवी भेटते का, आता ही पूर्व पश्चिम कसं आहे, हां म्हणजे आपल्याला आता पूर्व पश्चिम जी चेक केली आपण, आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटलेली. तर आता आपल्याला उत्तर दक्षिण लाईन चेक करायची, म्हणजे आपल्याला पूर्व पश्चिम लाईन भेटेल.
आपण उत्तर दक्षिण चेक करतो, आपल्याला पूर्व पश्चिम लाईन भेटते मित्रांनो. तर लाईनीला प्रेशर चांगला आहे मित्रांनो. तर आपण थोड्या अंतर आता काय करू, परत पूर्व पश्चिम चेक करून घेऊ, म्हणजे उत्तर दक्षिण लाईनीला आपल्याला क्रॉस भेटतो का. तर मित्रांनो आपण काय केलं, आता उत्तर दक्षिण लाईन चेक केली तर आपल्याला एक पूर्व पश्चिम लाईन भेटली, म्हणजे झाडापासून एक 2.5 फुटावरती आपल्याला लाईन भेटलेली. त्याच्यानंतर आपण झाडापासून परत आता एक आपल्याला पूर्व पश्चिम लाईन चेक करून घ्यायची, म्हणजे ते आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटन, बरोबर ना. मित्रांनो या ठिकाणी आपला क्रॉस तयार झालेला आहे. इथं मी क्रॉस काढतो, नंतर दाखवतो तुम्हाला. मला एकच सांगायचं आहे, एक्झॅक्ट झाडाच्या बुडाखाली पॉईंट निघणार नाही. झाडापासून एक 5 फूट किंवा 2.5 फूट किंवा 3 फूट किंवा 10 फूट असा पॉईंट निघन. तिथून शेजारून झाडाच्या लाईन गेलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन माणसांना झाडा शेजारी लाईन भेटतील, झाड तोडायचं, तर कृपया करून एकच विनंती सर्वांना, झाडाची म्हणजे झाडांना तोडून मित्रांनो काय करा माहिती का, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. तर झाडं तोडू नका मित्रांनो. काय होतं, निसर्ग जेवढा वाचवशान तेवढं निसर्ग आपल्याला साथ देईन. निसर्गाने साथ दिली म्हणजे आपल्याला पाऊस पडेल, पाणी जमिनीत पाण्याचा सोर्स वाढेल. म्हणजे ज्या आत्ताच्या अडचणी, म्हणजे आता जो दुष्काळाची परिस्थिती झालेली निर्माण, पाण्याची पातळी खूप खालवलेली मित्रांनो, तर ही परिस्थिती आपल्याकडं होणार नाही. तर काय करा माहिती मित्रांनो, प्रत्येक वर्षी आपण घरोघरी एक 5-6 झाडं लावीत जा. शेतीतसुद्धा बांधाच्या कडाला नारळ लावा, बाकीचे जे अदर झाडं ते लावा, तुम्हाला जे आवडतात ते तुमच्या इच्छेनुसार, पण झाडं लावा. झाडं वाढवले तर पाऊस पडेल, पाऊस पडला तर निसर्ग वाढेल, निसर्ग वाढला तर पाणी पण वाढेल, निसर्ग वाढला म्हणजे पाणी वाढेल, पाणी वाढलं म्हणजे आपण खुश, आपण खुश म्हणजे म्हणजे आपलं घरचं शेतीचं शेती व्यवस्थित चालेल, घराला पाणी व्यवस्थित भेटेल. त्याच्यानंतर आपण क्षेत्रात जे काय करायचं आहे ते आनंदाने करू. आता जी दुष्काळाची परिस्थिती झाली, बऱ्याच लोकांचे फोन असतात की सर आपल्याला इकडं पाणी बघायला, तिकडं पाणी बघायला, ही गरज पडणार नाही मित्रांनो. तुम्ही घर बसल्या स्वतः पाणी शोधक होऊ शकता. मागच्या व्हिडिओ मी एक टाकलेला आहे, पाणी कसं शोधत्या, कशा पद्धतीने शोधलं पाहिजे, मी याच्यावर एक व्हिडिओ बनवला, तो टाकला आहे. आणि आपल्याला आपट्याच्या झाडाखाली पाणी भेटतं का? आपट्याचं झाड म्हणजे काय मित्रांनो? आपट्याचं झाड म्हणजे आपण जे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या सणाला आपण जे सोन्याचं पान म्हणून जे वाटतो, जे देतो लोकांना, देवाणघेवाण करतो त्याची, ते आपट्याचं झाड. त्याला आपट्याचं विदर्भात आता काय म्हणते मला माहीत नाही एक्झॅक्ट, पण आमच्याकडं आपटा आपटा असं म्हणतात त्याला. तर चला आपण पॉईंट आता फायनल करू. त्या निमित्ताने मला एक झाडाचं दर्शन झालं. मी बऱ्याच दिवसापासून विचार करत होतो की बाई मला आपट्याचं झाडं म्हणजे जे गावठी पानाचं झाड आहे ते बारीक पानाचं, तर ते बघायला जायचं आहे. तर मित्रांनो, काय झालं माहिती आहे का, खूप दिवसानंतर मला असं आपट्या झाड बघायला भेटलं. घराशेजारी, आमच्या घराशेजारी पण आपट्या झाड आहे, पण त्याचे पानं खूप मोठे आहे मित्रांनो. हे झाड असं कुठं येत नाही मित्रांनो. हे खास म्हणजे आपले जे पक्षी असतात, पक्षीच्या विष्ठेमधून ते झाड आलेलं असतं. पण पक्षी बघा ना मित्रांनो, किती हुशार असतात. त्यांनासुद्धा म्हणजे बघा, त्यांना कळतं की इथं पाण्याची लाईन वगैरे आहे. ते नेमकी त्याच ठिकाणी ते विष्ठा करतात आणि ते विष्ठा केल्यानंतर ते झाड तिथं तयार होतं. तर ह्या अशाच पद्धतीनं इथं आपल्याला काय झालं माहिती आहे का, इथं पक्षीनं विष्ठा केली असेल तिथं ते झाड तयार झालेलं आहे. खूप जुनं झाड मित्रांनो. आणि या साईडला हे भोकरीचं झाड आहे मित्रांनो. तर आपलं जे आपट्याचं झाड आहे मित्रांनो, त्या झाडापेक्षा ते भोकरीचं झाड खूप जुनं आहे मित्रांनो. तर इथं पाण्याचा सोर्स चांगला आहे. आणि चला आपण आता पॉईंट फायनल करू मित्रांनो. फक्त मी एकच सांगतो तुम्हाला, झाडं जगवा, झाडं लावा, झाडं तोडू नका मित्रांनो. निसर्गाला सांभाळा, चांगली मदत होईल मित्रांनो निसर्गाला. पक्षी जर झाडं जगवले तर पक्षी येतील, पक्षी आले तर पाऊस येईल. तर मित्रांनो, आता झाला हा विषय. तर मित्रांनो, झाड कसं असावं आपट्याचं आणि कसं नसावं, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ते झाड पण दाखवतो का हे झाड नसावं, कारण तिथं पाण्याचा सोर्स थोडा कमी राहील. मी म्हणलो तुम्हाला की आपण चला पॉईंट फायनल करू, पण थोडा विषय बाकी होता, मी परत चर्चा करतो. झाड कसं नसावं, कारण झाडाला शेंगा आलेला नसावं आणि त्याचे पानं काळपट नसावे. तर मित्रांनो, काय माहिती का, आता झाड आपल्या शेजारी आहे, तुम्हाला ते जवळ जाऊन मी पण दाखवणार आहे. पण आपण काय करू माहिती आहे का, आधी पॉईंट फायनल करू. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला समजायचा प्रयत्न केला मित्रांनो. जर व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कशा पद्धतीने व्हिडिओ झालेला आहे. आणि सर तुम्ही तिथं चुकता, मग आम्ही त्या सुधरून घ्यायचा प्रयत्न करू आमच्या चुका. तर चला पॉईंट फायनल करू मित्रांनो. पूर्व पश्चिम मित्रांनो लाईन चेक झाली, तर म्हणजे आपल्याला ही उत्तर दक्षिण लाईन मिळालेली आहे. तर आपण आता काय करायचं, हिचाच शेजारी ही जी उत्तर दक्षिण जी लाईन भेटलेली आहे पूर्व पश्चिम चेक करताना, त्याच्या शेजारीच एक 2 फूट अंतर सोडून आपल्याला उत्तर दक्षिण इकडे चालायचं आहे, म्हणजे आपल्याला पूर्व पश्चिम लाईन भेटते. पूर्व पश्चिम लाईन चेक करतो त्यावेळेस आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटते. आणि ज्यावेळेस उत्तर दक्षिण लाईन भेटली तर त्याच्या शेजारी 2 फूट अंतर सोडून आपल्याला उत्तर दक्षिण साईडला चालायचं, म्हणजे आपल्याला पूर्व पश्चिम लाईन भेटते. तर आपल्याला आता ही उत्तर दक्षिण लाईन फायनल झालेली आहे, म्हणजे आपण पूर्व पश्चिमची चेक केली. आता आपण उत्तर दक्षिण चेक करायचं, म्हणजे आपल्याला पूर्व पश्चिम लाईन फायनल होईल. उत्तर दक्षिण लाईन भेटलेली मित्रांनो, उत्तर दक्षिण चेक करताना पूर्व पश्चिम लाईन भेटलेली.
मित्रांनो, एक पाऊल टाकतोय, तार फिरतीये, म्हणजे याच्या अर्थी ही लाईन लोड आहे. तर आपण लवकरच मित्रांनो लोड लाईनीवर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. लोड लाईन आणि फॉल्टी लाईन, मला बरेच कमेंट पण आलेले आहे की सर तुम्ही लोड लाईन आणि फॉल्टी लाईनवर एक व्हिडिओ बनवा. तर आपण लवकरात लवकर तो व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो क्रॉस काढून घेऊ आपण. पूर्व पश्चिम लाईन आणि उत्तर दक्षिण दोन्ही लाईनी भेटलेल्या आपल्याला, तर आपण आता क्रॉस काढून घेऊ. मित्रांनो बघा, अशा पद्धतीने क्रॉस निघतो. तुम्हाला दाखवण्यासाठी मी परत थोडं आखून घेतलं आहे त्याला, उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम. आपण काय केलं माहिती का मित्रांनो, दोन लाईन एकत्र केल्या. मित्रांनो हा झाला क्रॉस, दोन लाईनीचा क्रॉस झालेला तयार इथं. तर काय करू माहिती का मित्रांनो, आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं का क्रॉस कसा काढायचा, तर आपण हा क्रॉस तयार केलेला आहे. आता आपण काय करायचं माहिती का, याला एक 10 फूट अंतर सोडून हा जो क्रॉस काढलेला आहे ह्या क्रॉसचा 10 फूट अंतर सोडून पाठीमागं जायचं आहे आणि ह्या क्रॉसला एक राऊंड मारायचा आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की ह्या लाईनीला क्रॉस म्हणजे राऊंड मारायचा, त्याच्यानंतर आपल्याला परत काही लाईनी भेटता का हेच चेक करायचं आपल्याला. तर आपण आता काय करू, पाठीमागं 10-12 फूट लांब जाऊ आणि एक राऊंड घेऊ आपण. म्हणजे विहीर जशी असती विहिरीच्या अंतरासारखा राऊंड मारायचा, लाईन भेटते का एवढं चेक करायचं.
तर मी त्या पॉईंटपासून मित्रांनो एक 10-12 फूट लांब आलेलो आहे. तर आपण राऊंड मारू त्याला. तर मित्रांनो, इथं पुढं येताच आपल्याला रुईच्या झाडावर म्हणजे तिसरा क्रॉस पण भेटलेला आहे. तिसरा क्रॉस भेटला. आता चौथा जर भेटला तर अति चांगल्या आनंदाची गोष्ट आहे. चेक करू. मला असं वाटतं आमचे मित्र म्हणजे माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे ते श्रीकांत भाऊ, नशीब चांगलं जोरावर दिसतं त्यांचं आता, कारण आपल्याला 4 क्रॉस इथं भेटलेले मित्रांनो. एकाच पॉईंटला 4 क्रॉस भेटले. शक्यतो 4 क्रॉस लवकरात लवकर भेटत नाही. 4 क्रॉस आपल्याला भेटलेले. पॉईंट चांगल्या पद्धतीचा आहे. व्यवस्थित चेक करू, रिचेक करतो मी परत. पॉईंट फायनल झाल्यानंतर परत एकदा व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, काय केलं माहिती का, आपण अशा पद्धतीनं आपल्या झाडाजवळ पॉईंट काढला आणि आपल्या झाडापाशी आपल्याला जवळजवळ 4 क्रॉस भेटलेले मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे क्रॉस आहे. ह्या 4 लाईनी आपण एकत्र केल्या मित्रांनो. त्याचा सेंटर पॉईंट या ठिकाणी आपण जो एल रॉड इथं ठेवलेला आहे या ठिकाणी त्याचा सेंटर पॉईंट तयार झालेला आहे मित्रांनो. तर आपल्या झाडापाशी 100% पाणी असतं मित्रांनो. लवकरात लवकर आमचे मित्र श्रीकांत भाऊ या इकडे 2 मिनटं. तर हे ज्यावेळेस बोर घेतील त्यावेळेस आपल्यापर्यंत व्हिडिओ पण येणार आहे, आपण व्हिडिओ पण दाखवणार आहे.
ए तू जाय ना पटकन, ते सांग पटकन जा ना, आण ना पटकन पटकन आण बेटा, साई पळत जाऊ, जा पळत पळत जा, पळत जरा.
तर मित्रांनो, किती सुंदर पद्धतीने इथं क्रॉस निघालेला आहे. तर आपण अशा पद्धतीने हा क्रॉस काढला आणि हे क्षेत्र अशा पद्धतीचं आहे. मग आपल्याला त्या साईडला एकदम आणि नक्कीच तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर त्यांनी बोर घ्यावा आणि आम्हाला लवकर पाणी दाखवावं त्यांनी, आमच्या सबस्क्रायबर लोकांना, म्हणजे आमच्या फॅमिली मेंबर, जेवढे फॅमिली मेंबर आमच्या आम्हाला जोडलेले फॅमिलीला उत्साह राहीन आता की आपल्याच झाडाखाली खरंच पाणी भेटतं का. तर मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, बरेच व्हिडिओ असे आहेत का आपल्या झाडापाशी व्हिडिओ बांधतात, पण तिथं पॉईंट घेतल्यानंतर पाणी लागतं का नाही लागतं खरंच हे दाखवलेलं नाही अजूनपर्यंत कोणी. व्हिडिओ बरेच झालेले आहे. तर आपण इथं पॉईंट पण दिलेला आहे, व्हिडिओ पण काढलेला आहे, आपल्या झाडाशेजारी खरंच पाणी असतं का. तर मी श्रीकांत भाऊ, तुम्ही किती दिवसात बोर घेणार आहे?
मी एक 15 दिवसाच्या आत बोर घेईन.
तर 15 दिवसात ते बोर घेणार आहे. 15 दिवसानंतर परत मी एक व्हिडिओ नक्कीच तुम्हाला टाकणार आहे की इथं पाणी लागलं का नाही आपल्या झाडी. जर पाणी लागलं तर 100% आपल्या झाडाखाली पाणी असतंच. लाईनी आपल्याला लोड लाईनी दाखवलेलं आहे, लोड फुल लाईनी आहे. माझ्या मते चांगलं पाणी लागायला पाहिजे. पाणी किती लागणार हे नाही सांगणार मी त्यांना, पण चांगलं पाणी लागायला पाहिजे इथं, एवढी अपेक्षा मला आहे. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, सूर्य मावळलेला आहे. हे पण आपट्याचंच झाड आहे, पण हे कशा पद्धतीच बघा. मी जे तुम्हाला बोललो होतो की आपट्याच्या झाडाला शेंगा नसाव्या, म्हणजे अशा पद्धतीच्या शेंगा नसाव्या मित्रांनो, या काळ्या, आणि पानं पण त्याचे असे काळे पडलेले मित्रांनो. हे गावठी झाड आहे, पण याला पाण्याची कमतरता असल्यामुळं इथं पॉईंट जर घेतला असता तर पाणी कमी लागेल, पाणी भेटन पण कमी लागन, तर पाण्याचे चान्सेस हे थोडे कमी राहीन. आपण याच्या आधी जे त्या साईडला जे बघितलं ते आपट्याचं झाड, तर ते एकदम हिरवगार आहे, पानं पण खूप टवटवीत आहे. त्या जर भोकरी झाड आहे. त्याच्यानंतर आपल्याला इकडे या साईडला एक वारुळ पण भेटलं आणि त्या आपट्याच्या झाडाशेजारी आपल्याला तिथं रुईचं झाड, लिंबाचं झाड, असे 4-5 झाडांचे प्रकार भेटले. म्हणजे पॉईंट तो चांगल्या पद्धतीने निघणार आहे मित्रांनो.